Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पळसप, तालुका जिल्हा धाराशिव.
काँग्रेसचा एक सामाजिक चेहरा पुढे येतो आणि दुसरा विषय असा आहे की मुंडे यांच्या रूपाला दुसरा चेहरा पुढे येतो. मग मुंडे यांना नेमकं मंत्रिमंडळात कशामुळे ठेवलंय?
नाही, हा हा जो विषय आहे तो वरिष्ठ पातळीवरचा आहे.
नाही आहे, बरोबर आहे, पण
ऐक ऐका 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 ऐका
तुमचं समर्थन आहे का?
वरिष्ठ पातळीवर त्यांना माहित नाही का
ऐका, मी बोलतो ना,
तुमचं समर्थन आहे का?
नेमकं काय चाललंय काय नाही?
मी बोलतोय त्याच्यावर बोलतोय की या विषयावर स्वतः आमचे नेते आणि प्रमुख माननीय अजितदादा पवार साहेब जवळपास तीन वेळा बोललेले आहेत की याचा तपास व्यवस्थितपणाने सुरू आहे. जे दोषी आहेत त्यांना कडकातलं कडक शासन झालं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा कुठं सहभाग नसल्यामुळं किंवा हे नसल्यामुळं त्यांचा राजीनामा घ्यायचा प्रश्न नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.
नाही, पण महाराष्ट्रातली जर आपण परंपरा बघितली, निलंगेकर असो किंवा अंतुले असो, ह्या सगळ्यांनी राजीनामा दिले.
अशोक चव्हाण अशोक चव्हाण तरी आहेत का?
फक्त नाव आलं तर लगेच राजीनामा दिला आहे. मग धनंजय मुंडे का दादा नेमकं राजीनामा देत नाही का?
आरोप झालेला आहे.
डेप्युटी सीएमचं त्यांचं काय आहे विशेष काही आर्थिक संबंध वगैरे काही?
हे तुम्ही बोलला ते अगदी बरोबर आहे.
हा,
तुम्ही सांगितलं मागच्या परंपरेचा या ठिकाणी जो उल्लेख केला किंवा कुणावर काही आला तर जसंच आमच्या नेत्यावर सुद्धा मागे आलं होतं तर त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला, बरोबर आहे का?
राजीनामा दिला. हो हो,
परंतु त्यांनी स्वतःहून दिला, असं कुणाला देत कुणी म्हटलं नाही. तर मग हा प्रश्न तुम्ही मुंडे साहेबाला विचारला तर त्याचं उत्तर मिळेल.
राज्य सरकार अपयशी आहे मग का राज्य सरकारचंच ह्या मंडळींना पुरस्कार आहे?
नाही, राज्य सरकारनं तर आदेशच दिला नाही ना, राज्य सरकारचा कसलाही संबंध नाही.
नाही नाही आता शिवाजी महाराजांचा असाच अवमान केला गेला शालेय पाठ्यपुस्तकात, मग त्याला राज्य सरकार जबाबदार धरायचं शिक्षण मंडळ, मग शिक्षण मंडळ कोणाचा उचाक आहे?
नाही नाही काय ह्या स्वायत्त संस्था आहे, ते आता अभ्यास मंडळ जे आहे किंवा हे पाठ्यपुस्तक निर्मिती करणारं बालभारती आहे, ही स्वायत्त संस्था आहे, त्यांनी त्यांना शासनाने काय अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये समिती असते, तज्ज्ञ अभ्यासक असतात आणि ते हे सगळे अभ्यासक्रम तयार करत असतात. त्यामुळं काही ठिकाणी लेखकाकडून ही पुस्तक लिहित असताना किंवा तो धडा लिहित असताना काही ठिकाणी अशा चुका यापूर्वी आढळून आलेल्या आहेत आणि त्या दुरुस्ती केल्या आणि असं होऊ नये याची खबरदारी पण शासन त्या ठिकाणी घेतं.
यावर आजपर्यंत
नाही नाही कसं आहे आता या बा, काही लोकांना एखादी योजना काही माहीतच नाही की बाबा हे होणार आहे, तो पण लोकांनाही त्याच्याबद्दलचा अवेअरनेस होत नाही ना, बाबा ही योजना होणार आहे का, सरकार करणार का, हे माहीतच नाही. आता आपल्याला समृद्धी होणार आहे काय माहीत नव्हतं, कुणाची मागणी नव्हती, परंतु काळाची गरज ओळखून आणि व्यापारी दृष्ट्या, उद्योगदृष्ट्या जे सोयीचं होत आहे, लोकांना जे सोयीचं होत आहे, त्या दृष्टिकोनातून आता ते काम सुरू झालं.
तोच प्रश्न आहे, व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं ह्याच्यात शेतकऱ्यांचा फायदा नाही, व्यापाऱ्यांचाच फायदा आहे. म- विदर्भातले जे काही अं, नैसर्गिक संसाधन आहेत जंगलातले, त्यांची ने आण करण्यासाठी हा मार्ग आहे असा विरोधकांचा आरोप नेहमी होत आलेला आहे. त्यात शेतकऱ्यांचा फायदा नाही.
शेतकरी नाही म्हणजे भाविकांचा फायदा होईल असं वाटतं. नाही नाही ही अशा प्रकारचा कुठलाही आदेश शासनानं दिलेला नव्हता. काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं सु स्वतःहून त्यांनी ही जात नमूद करावी अशा सूचना दिल्या, पण मी त्याची माहिती घेतली की असं कुठलंही परिपत्रक शासनानं काढलेलं नाही. या राज्याचं बोर्ड जे राज्य मंडळ आहे ते पुण्यामध्ये आहे, म्हणजे मुख्य ऑफिस, त्याचा मी सदस्य आहे. त्यामुळे मी अध्यक्षांना विचारलं की कुणी सांगितलं, तर ते म्हणले की बा आम्ही तर आदेश दिला नाही, खालच्या मंडळीचा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्ही चौकशी लावा, कोण दोषी आहे त्याला शिक्षा करा, की वरिष्ठाचा कुठलाही आदेश नसताना तुम्ही हे उद्योग का केले. तेव्हा त्यांनी आता ही चौकशी समिती नेमली, जे कोणी असतील त्याला योग्य ती शासन त्याला सजा करेल, पण जातीच्या उल्लेखाची त्याच्यावर नोंद होणार नाही. कारण जातीसाठी, आपल्या जन्मतारखेसाठी, जन्मगावासाठी हे सगळे रकाने माहिती मिळण्यासाठी आपण जन्मतारखेचा दाखला, ज्याला टी सी म्हणतो आपण इंग्रजीमध्ये, ते प्रमाण केलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर हे सगळ्या नोंदी येतात आणि ते आपण ग्राह्य धरतो. त्याच्यामुळं ही नोंद आता रद्द केली, ती प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीटवर येणार नाही. या मराठवाड्यातल्या नवोदित साहित्यिकांना एक व्यासपीठ मिळावं या उद्देशानं आपण हे ग्रामीण साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे.
याला लागूनच प्रश्न आहे सर, या.
गेले नऊ संमेलनं यशस्वीपणाने त्या ठिकाणी पार पाडली. हे संमेलन दोन फेब्रुवारी होत आहे. त्याच्या सुरुवातीला सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्यामध्ये त्याचं उद्घाटन सकाळी आठ वाजता आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय श्री विजय फुलारे हे ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहेत. आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर हे त्या ठिकाणी ग्रंथदिंडीचं उद्घाटन करणार आहेत. आणि चित्रप्रदर्शन सुद्धा आपण दरवर्षी आयोजित करतो, कारण आपल्या भागामध्ये लातूर असेल, उस्मानाबाद असेल, मराठवाड्यामध्ये असेल, अनेक नवोदित चित्रकार हे उत्कृष्ट चित्रकार आहेत. तेव्हा त्यांचीही कला प्रदर्शित व्हावी, त्याच्यापासूनही येणाऱ्या नवी पिढीनं बोध घ्यावा, यासाठी आपण चित्रप्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचं उद्घाटन ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर आत्माराम टेंगशे सर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध चित्रकार मिलिंद जाधव आणि साहेबराव डोंगरे यांच्या चित्रांचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. याचा लाभ जनतेला मिळणार आहे. आणि साडेदहा वाजता या संमेलनाचं उद्घाटन हे राज्याचे नूतन सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या संमेलनाचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्यांना साहित्य अकादमीचा मानाचा पुरस्कार मिळालेला आहे ते सन्माननीय आसारामजी लोमटे सर हे या साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये दरवर्षी आम्ही परिसंवादाचंही आयोजन करतो. दरवर्षी वेगवेगळे सामाजिक प्रश्न समाजासमोर येतात, तेव्हा ते प्रश्न घेऊन मग शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील, आरोग्य विषय असेल किंवा हल्ली आपण पाहतो की संविधानाविषयी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक असतील, विधानसभा निवडणूक असतील, मोठ्या प्रमाणावर याच्यावरती चर्चा झाली, मोठ्या प्रमाणावर विरोधकाकडून अपप्रचार पण झाला आणि अख्खी निवडणूक त्या संविधानाच्या भोवती विषयाच्या भोवती फिरत होते आपण असं पाहिलं. त्यामुळं संविधानाचा अमृत महोत्सव आणि मानवी मूल्ये हा विषय घेऊन हा परिसंवाद होणार आहे आणि त्याचं अध्यक्षस्थान आपले माजी कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक माननीय डॉक्टर सुधीर गव्हाणे सर हे त्या ठिकाणी भूषवणार आहेत. आणि याच्यामध्ये ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर नागोरावजी कुंभार सर, माननीय मनीषा तोकलेताई या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, माननीय प्राध्यापक डॉक्टर शिवानंदजी भानोसे सर छत्रपती संभाजीनगर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.